अमरावती शहरात सुरू असलेल्या पब संस्कृती विरोधात एकीकडे अनेक राजकीय पक्ष पदाधिकारी आणि सामाजिक संघटना विरोधात गेल्याचे दिसून येत आहे. आता त्यांच्याच बाजूने अनेक धर्मातील साधू संतसह आता गोरक्षण सेवा भक्त अमोल कथलकर सुद्धा पब संस्कृतीचा निषेध करीत आहे. चोरमाहुली येथील गोरक्षणाचे भक्त अमोल कथलकर यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. सर्व नागरिकांसह सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांनी पब विरोधात आंदोलनात उभे व्हावे असे आवाहन कथलकर यांनी केले.
ओम नमः शिवाय, जय श्रीराम, जय गोमाता. मी अमोल कथलकर, संस्थापक अध्यक्ष गोसेवाश्रम माऊली चोर. गोसेवेचे सामाजिक आणि आध्यात्मिक कार्य कार्य करत असल्यामुळे माझा कर्तव्य म्हणून अमरावतीमध्ये जी पब संस्कृती रुजवल्या जात आहे त्याचा विरोध मी करत आहे आणि त्याचबरोबर सर्व अमरावतीकरांना विनंती करत आहे की आपल्या अंबानगरीमध्ये साधू संतांच्या पादस्पर्शाने पवित्र झालेल्या नगरीमध्ये ही जी पब संस्कृती आपल्या धर्माचा आणि संस्कृतीचा नाश करत आहे त्याला आपणही विरोध करा. कोणीही आई वडील आपल्या मुलांना आणि मुलींना व्यसनी आणि व्यभिचारी पाहू इच्छित नाही, म्हणून आपण सर्वांनी या अपवित्र कार्याला विरोध करावा आणि मी माननीय पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी सुद्धा या बाबीची दखल घेऊन हा हे पब संस्कृती बंद करावी. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेत्यांनीही एकत्र येऊन या घाणेरड्या अशा पब संस्कृतीला विरोध करावा आणि आपल्या धर्माला आणि संस्कृतीला, त्याचबरोबर उद्याच्या भारताच्या या राष्ट्राच्या तरुण पिढीला वाचवण्याचे कार्य करावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.